शिक्षकांनी फक्त शिकवण्याचंच काम केलं पाहिजे, शिक्षकांना शिकवण्याव्यतिरिक्त इतरही कामे दिली जातात या संदर्भात राज्य सरकार विचार करत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर लोणी इथं आयोजित संस्थाचालक मुख्याध्यापक शिक्षक यांच्या मेळाव्यामध्ये ते काल बोलत होते. तत्पूर्वी राज्यात आरक्षणावरून सुरू असलेल्या आंदोलनासंदर्भात मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीमध्ये त्यावर नक्कीच सकारात्मक निर्णय घेण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी काल त्यांच्या नाशिक दौऱ्यामध्ये दिली. नाशिक शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी आले असताना जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील विविध शैक्षणिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी संबोधित केलं. मुख्यमंत्र्यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीतील वारकऱ्यांशीही यावेळी संवाद साधला.